गडहिंग्लज तालुक्यातील बेरडवाडी इथल्या खडी मशीन जवळच्या रस्त्यावरील चढावावर अचानक एसटी बस मागे सरकली आणि पाठीमागून येत असलेल्या दुचाकीला जोरात धडकली. या अपघातात विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवरील तिचे वडील जखमी झाले. संजना आनंद हुदली असं त्या विद्यार्थिनीचं नाव असून ती भडगावची रहिवासी होती. आज सकाळच्या दरम्यान हा अपघात झाला. गडहिंग्लज तालुक्यातील भडगावची संजना आनंद हुदली ही हसूरवाडीजवळ एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती. आज सकाळी महाविद्यालयाला येण्यासाठी ती आणि तिचे वडील आनंद हे दोघे दुचाकीवरून निघाले होते. दरम्यान बेरडवाडीजवळ खडी मशीनपासून काही अंतरावर असणाऱ्या लँडमार्क व्हॅली कमानीजवळ त्यांच्या दुचाकीपुढं असलेली एसटी बस अचानक मागे सरकत आली आणि त्यांच्या दुचाकीला धडकली. या धडकेत गाडी चालवत असलेल्या संजनाला जबर दुखापत होऊन तिचा जागीच मृत्यू झाला, तर वडील आनंद जखमी झाले. ते संजना शिक्षण घेत असलेल्या महाविद्यालयातच सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. दरम्यान पुढं चाललेली एसटी बस अचानक मागे कशी सरकली, एसटीचा ब्रेक फेल झाला की चालकाचा ताबा सुटला, याबाबत विविध तर्कवितर्क सुरू आहेत. दरम्यान एका 20 वर्षीय निष्पाप विद्यार्थिनीचा या अपघातात बळी गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.